तर मित्रांनो ह्या बघा मस्तपैकी तीन किलो चिकन असात, चिकनची पार्टी असात. तर पार्टी कसली, तर ह्यो जो कलर काढलेलो होतो तर त्यांका सांगितलेलं आपण की एकदा कलर पूर्ण झाल्यावर आपण मस्तपैकी पार्टी करू. तर हे चिकन ह्या ग्रेव्हीसाठी, ह्या सिक्स्टी फायसाठी, ह्या काळीच मात्र मी खातलंय.
एवढी ग्रेव्ही खातो आणि एवढासा सिक्स्टी फाय काहीतरी तरी रे काढता.
नाही नाही आता करूया, किती बाकडी करूया. तर आता बघा मॅडमना बोलवलं आहे. मॅडम जरा तब्येत जरा पाठबीट दुखता मॅडम. तर ह्याच्यातलं थोडा अजून आकडी घेऊया, कारण सिक्स्टी फाय कसा पार्टी आहे म्हणजे तुम्ही समजून जावा त्यांना लागतं ना सिक्स्टी फाय. त्याच्यामुळे आपण आता सिक्स्टी फाय आकडी सिक्स्टी फायसाठी पीस काढून घेऊया आणि नंतर तुमका दाखवते काय काय कसा करतला होता. ना इन्स्टंट मित्रांनो मी तुमका आता बघा आपल्याकडे कसा मुंबईत चुलबिल नसता तर खंय भाजायचा तर मी तुमका इन्स्टंट दाखवतलं.
माझ्या गॅसवर भाजायचा नाही, काय म्हणतो लुच्चा कसं
ए मी त्यांका ह्या पण दाखवतले की गॅस का टच न करता कसा ह्याच्यावर.
भाजतो त्याच्यावर भाज भाज.
हो तर बघा या ग्रेव्हीसाठी या सिक्स्टी फायसाठी आता ही आला लसूण पेस्ट आम्ही कशी घरातलीच वापरतो, पण कसं आता अचानक भयानक पार्टीचा होता ना त्याच्यामुळे मग ही आणूची लागली, आपल्या घरातली तेवढी पुरणार नव्हती, त्याच्यामुळे ही आला लसूणची पेस्ट टाकून घेतल्या श्रावणीनं. आता ही ग्रेव्ही सिक्स्टी फाय ते आता मॅरिनेट करून ठेवून देणार, ग्रेव्ही बनवताला.
कसा तरी वाटायला लागला एवढं बघून आता.
आणि हा प्रॉपर आपण मालवणी पद्धतीने बनवताला. आणि हे काय मालवणी सिक्स्टी फाय असणार आहे श्रावणी,
ते सिक्स्टी फायच असणार आहे, नॉट मालवणी.
ह्याला पण जरा मिक्स कर म्हणजे कसं मला हे करायला बरं पडेल, नंतर टेस्ट येईल त्याला. तर मिक्स वेल करूचा ना, कोण करणार?
हम्म. तू काय हो म्हणजे
हो लसूण पेस्ट टाकून घेतलेली आणि लिंबू कापून घेतला ना, तर लिंबू पिळता हातार पिळायचा म्हणजे कसे बियो आतमध्ये पडायचे नाही. बाकी काय नाही, कधी तोंडात दिले तर कडू लागतात. तसंच आता हा लिंबू पिळला आणि तसंच हय आपण ह्याच्यामध्ये पण लिंबू पिळून घेऊया ह्या ग्रेव्हीसाठी. हा
रस चांगलो लिंबाक.
होय होय एखादले नाही तर माहीत आहे ना पुरा लिंबू पिळला तरी कधी कधी लिंबांका
केवढं या हे काय आणलं या असं का आपण म्हणतील का या काय बायकोन तुझ्या केल्यान म्हणून एवढा असले कसले तुका का म्हणणार की माका म्हणती
अरे त्याचं कापून दिलं तसेच आणलं. हां आता बायको कापूक गेली का एवढा समजत नाही त्यांका. मी सांगेन बायको गेली कापूक, बायकून आणलं कापून म्हणून.
रस हा त्याच्यात
भरपूर रसभरीत लिंबू होता थोडक्यात. व्यवस्थित श्रावणीता मिक्स करून घेता म्हणजे आला लसूण पेस्ट आणि लिंबाचो रस त्या प्रत्येक त्या फोडीक लागाक होयो.
पाणी तसाच ठेवलं ना. सिक्स्टी फाय मध्ये तसाच पाणी ठेवून कसा होताला सांग.
ठीक आहे डायरेक्ट.
तर घेतेस. आता त्याका वास बीस येणार ना. हिवस समजला.
हां म्हणजे लिंबू बिंबू लावला म्हणून.
हम्म.
हां म्हणजे जो मित्रांनो हिवसपणाचा वास असताना चिकन का एका असा तर ते आता लिंबू लावून घेतला ना, आता त्याका तो वास वगैरे येणार नाही.
म्हणजे काय काय कसं तरी वास येता.
आणि काय काय जण काय करतात माहिती आहे, डायरेक्ट तसंच बिर्याणी बिर्याणी पण असली ना तर डायरेक्ट तसंच ना <laughs> व्यवस्थित धूक होया, सॉरी हां खोकलो लागलो, व्यवस्थित धूक होया, त्याच्यानंतर त्याका त्या लिंबू बिंबू सगळं लावूचा लागतं तर तो हिवसानीचो वास जातलो, नाही तर उगाच काहीतरी केला म्हणून होत नाही.
तरच जातलो. काय काय त्यांच्या बिर्याणी कसलो.
तर हे बघा आता प्रॉपर दोन्ही साईड का आपण आला लसूण पेस्ट आणि लिंबू व्यवस्थित लावून घेतलेला असा. आता पुढचं दाखवते तुमका.
तुझ्या खोबरा ना पहिले भाजून घेऊया.
या सुक्या खोबरा होता ना आता भाजून घेतला श्रावणीना मस्तपैकी. आणि हा कांदो, हा कांदो जरा परतवून घेता. काय वाटाप काढता, वाटाप काढता मित्रांनो, आपला मालवणी वाटाप.
हो,
सुक्या खोबरा कांदो जरा परतवून घेतला, दाखवतोय कसा काढूचा असता आता. लसणीचे पाकळे किती लागतले,
चार पाच टाकूया.
चार पाच लसणीचे पाकळे पण टाकतलो आपण त्याच्यात. श्रावणीने लसूण सोलू घेतला. रामफळमध्ये काय करताय
ठेवा त्या फ्रूटच्या भाज्यात.
फ्रूटच्या बकेटमध्ये,
आला आला लसूण आणि आल ह्या कोथिंबीर आणि कांदो. जरा तेल टाकूया.
इकडे बघ, इकडे बघ,
फ्रीज माझी उघडी या.
तर चमचो धरणे इकडे बघ, वन टू. हा बायको बसली खोबरा किसू, व्यवस्थित किस गो. अकडे बघ कसा किसताना कसा दिसतो बघूया, किसताना कसा दिसतोस बघूया.
तू दे मग किसून, तुका एवढं वाटता तू. स्वतः काय करीत नाही, दुसऱ्यांका काहीतरी करूक द्यावा. मधी मधी व्हायचा काय कॅमेरे घेऊन.
अरे पण लोकांना पण समजा पाहिजे ना की कसा बनवतात का. असं एका वेळ लागता म्हणा, कमी गॅसवरच ठेवलेला. बघा ह्या जा आता किसून घेतलेला खोबरा होता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतला ना, <laughs> अकडी पण पडला, वायसा पडला, जास्त नाही, वत्ता नाही झाला आता.
आणि तकडे पण मिक्स करून घेतलंय जरा.
हे आता परतून घेता.
म्हणून या सगळ्या ह्या ना मिक्सर का लावून घेतल्यान वाटाव्या बघा.
कांदे बटाटे आणू संध्याकाळी का नाही.
हां, आणि आता हय टोप ठेवलेलो मस्तपैकी चिकनचो रस्सो बनवूसाठी. आणि आज आम्ही मसालो आणलो आहे बघा, चिकन रस्सा मसाला आणलो सवाईचो, तो आज आपण ह्याच्यासाठी वापरतला होता. आणि ह्या चिकन हा चिकन रस्स्यासाठी ठेवलेला. सिक्स्टी फायच्या चिकनमध्ये आणि काय टाकलं काय श्रावणी? सिक्स्टी फायच्या ह्याच्यामध्ये आधी काय टाकलं नाही ना, तेवढाच टाकला.
तेवढंच ठेवून देतो मॅरिनेशन.
आणि आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेला, चांगला मॅरिनेट होतला संध्याकाळपर्यंत मस्तपैकी. तर एक काम ह्या करून घेता, कारण कसं सिक्स्टी फाय का कसं वेळ लागतं ते तळ तळून वगैरे काढूचे असतात ना त्याच्यामुळे. आणि हे बघा कांदो कापून घेता फोडणीसाठी. आता फोडणीक घालू ना तेव्हा दाखवते बघा. आता ह्यो जरा गॅस कमी करतोय, तापलेलो हा टोप. आता तेल ओतून घेत त्याच्यात. आता तापला असतला, आता कांदो टाकून घेता. तापलाचा हो सावकाश, काय माहिती.
झाला.
टोमॅटो टाकून घेता. व्यवस्थित तो कांदो भाजा कोयो, टोमॅटो बिमॅटो ह्या कोयो, त्याच्यानंतरच पुढे ह्या करायचा.
कांदो भाजलो आता काय टोमॅटो.
मसालो तीन चमचे, चार, थोडीशी हळद. आणि ह्यो जो आपण मसालो आणलेलो चिकन रस्सा मसाला, तो आता टाकून घेऊया पुरो.
असं खमंग वास सुटला बघ.
हम्म, मस्त सुगंध सुटलो. हा हा हा. त्याच्यामध्ये सरळ ठपा ठपा उडात नाही तर व्यवस्थित परतून घेऊया.
ते व्यवस्थित बघू शकता सगळ्या चिकनचे जे फोडी आहेत त्यांका मसालो लागलेलो असा. ते बघा ह्याच्यात आता आणि मीठ टाकून घेता चवीनुसार. तर व्यवस्था परत परतून घेऊया. ह्या घे पकड घे.
हम्म.
आता ढाकणी मारून ठेवता ना. आता ढाकण मारून ना शिजाक ठेवून दे. त्याच्यानंतर जरा शिजला पाणी सुटला की त्याच्यानंतर आपण या वाटाप जो आपण बनवला होता तुमच्या समोर ता टाकतला त्याच्यात. त्याच्यात ना कड येऊक लागलो.
शिजला
ते बघा आता जरा शिजलेला. आता त्याच्यामध्ये आपण ना वाटाप आहे बघा, वाटाप या करून ठेवता.
म्हणजे पाणी पण,
पाणी पण सुटलं आहे बघा. आता या वाटाप टाकून घेऊया.
कारण आधी त्याच्या फोडी बारीक केल्या ना ते, त्याच्यामुळे लय शिजलं तर मग बेकार लागत.
बारीक केला ना त्यांनी हो. तर या बघा या वाटाप टाकून घेतला आपला मालवणी वाटाप. आणि आता पाणी टाकूया.
धुवून घेऊ नको भांडा मालवणी.
होय होय. आता या परत शिजाक ठेवूया परत थोडा वेळ.
वाटप सांग माका
बरोबर वाटतं नाही पाणी टाकूचा लागतं ना थोडं.
आणि टाकतलो.
हां वाटप जास्त नको मग आता माहीत ना वाटपाचंच या लागतं. या शिजान दे व्यवस्थित. मस्तपैकी झणझणीत दिसतं आपला मालवणी चिकन. हे बघा तुमका ढवळून दाखवतोय बघा मस्तपैकी प्रॉपर शिजला. हे बघा हे बघा ह्याच्यामध्ये ठेवलेले होते आतमध्ये फ्रीजमध्ये मॅरिनेट होण्यासाठी. तर आता ते बाहेर काढले. श्रावणी आता ह्याच्यात काय काय घेतलं तू?
तुका तू कबाब मसाला आणून?
त्या श्रावणीने आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदो टाकून घेतला ना, आणि मीठ, आणि फक्त चिकन सिक्स्टी फाय नाही होणार हा. हे बघा श्रावणीक मशरूम सिक्स्टी फाय पण होणार आहेत. आणि ही ग्रेव्ही आपली चिकनची मस्तपैकी.
नाही नाही, मशरूम नाही बनवणार आहे.
हे बघा याच्यात सिक्स्टी फाय मसालो पण टाकलेलो असा. हे बघा आणि एक माणूस इलो हय बघू
प्रेक्षक.
प्रेक्षक वर्ग लोट झालेलो. आणि ह्यो पहिलो मान असता आमच्याकडे बाबूचो. मस्तपैकी झाले आहेत. आता मी फक्त खाली जाऊन काय घेऊन येतोय, कढीपत्तो. कढीपत्त्याची पानं ह्याच्यावर मित्रांनो टाकायची. एक नंबर ह्या येतात, एक नंबर. आणि ह्यो जो धूर येता ना, येत अंडी. ह्या बघा किती चिकन हा. ह्या मस्तपैकी श्रावणीन बॅटर तयार केला आणि ही कढीपत्त्याची आता पानं टाकली आहेत. म्हणजे काय होता माहिती आहे, कढीपत्त्याच्या पानांचा जो फ्लेवर हा तो त्याच्यामध्ये उतारतलो. आणि अकडी अंडा घोटाला आहे बघा. तर श्रावणीन ह्या मारून ठेवल्या कारण कसं ती व्यवस्थित उकडाक होई म्हणून गावत नाही. हे आता आपल्याकडे जेवढे कलर करूक जी पोरगे होते ना त्यांकाही पार्टी आहे, त्याच्यामुळे तुम्ही समजून जावा. बाकी काय कमेंट करू नको. अशी देऊची लागता पार्टी, ते पण खुश होऊ ना. आता ते ह्याच्यामध्ये काढणार. आता श्रावणी ते टिश्यू पेपरमध्ये काढून घेता. ते डीप फ्राय करूचे लागतात तरच भारी लागतात.
ती काही डीप राहत असते उगाच काय सांगते.
जर सांगतंय ना कोणी बनवल्या नसत तर पाना काढ, पाना काढ वेगळी.
होय, तळाय भाजायचे मग असे.
बघा मस्तपैकी बॅटरमध्ये लोळून घोळून ते डायरेक्ट टाकले जातात, कारण तेल तर तापलेलाच आहे. आधी याक माझ्या बायकोचा याक बरा, स्वतः खायत नाही पण माका करून सगळा घालता.
पण किंमत
किंमत नाही काय ती. काळीच ठेवून दे, भाजता येता नंतर.
पाणी काढूचाच लागता कारण त्यांना
पाणी किती साठला बघा मित्रांनो.
मॅरिनेट करून ठेवलेला होता त्याच्यानं.
मस्त असे सिक्स्टी फाय तयार होतात आणि स्वर मस्तपैकी आहे रेट्टा. बाबू कसे आहेत? एक नंबर ना, भारी. खा खा.